Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
मोहिते-पाटील काडादींना भेटल्यामुळे शहर उत्तरमध्ये भूकंप.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
गेल्या 4 टर्मपासून आमदार असलेले विजयकुमार देशमुख यांना आता विविध पक्ष आणि नेते आव्हान देऊ लागले आहेत. माजी उपमुख्यमंत्री विजय मोहिते पाटील आणि नूतन खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी नुकतीच काडादी यांच्या गंगानिवासमध्ये जाऊन त्यांची भेट घेतली. त्यामुळे धर्मराज काडादी शरद पवार यांची तुतारी हातात घेऊन विधानसभेची निवडणूक लढवतील का याबाबत तर्कवितर्क सुरू झाले आहेत. दोनच दिवसांपूर्वी जयंत पाटील यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून शहर उत्तरसाठी महेश कोठे इच्छुक असल्याचे जाहीर केले होते. त्यामुळे आता आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विरोधात विविध नेत्यांची नावे पुढे येऊ लागली आहेत. त्यामुळे पाचव्यांदा शहर उत्तर भाजपकडेच राहणार का आणि विजयकुमार देशमुख आमदार होणार का याबाबत तर्कवितर्क सुरू झाले आहेत. Solapur चे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, पंढरीचा 100 कोटी रुपयांच्या दर्शन रांगेसाठीचा आराखडा लवकरच शासनाकडे पाठवणार. अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांचे आजपासून पुन्हा उपोषण सुरू होणार. राज्यातील विविध जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडेल असा हवामान खात्याने व्यक्त केला अंदाज. Solapur पावसाच्या प्रतीक्षेत, मुंबईत 3 दिवसांपासून दररोज पाऊस. कुमठा नाका येथील वृद्ध महिलेच्या गळ्यातील सोन्याची चेन पळवणाऱ्याला अटक, 1.5 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. Solapur चे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, पंढरपुरात आजवर तीर्थक्षेत्र विकास आराखड्यातून 325 कोटी रुपये खर्च झाले.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर भीषण अपघात. कोंबड्यांनी भरलेला टेम्पो ट्रकवर आदळला. गाडीचा चेंदामेंदा होऊन चालकाचा मृत्यू. राज्यात काहीही घडू शकतं. कदाचित शरद पवार अजित पवार एकत्र येतील. अजित पवार गटाचे आमदार अतुल बेनके यांचे वक्तव्य. कोयनेसह महाबळेश्वरमध्ये पावसाचा जोर वाढला. धरणात प्रतिसेकंदाला 43,000 क्युसेक्स पाण्याची आवक. भाजप प्रवक्त्यांची यादी जाहीर. सरकारी वकील उज्ज्वल निकमांना विशेष निमंत्रित सदस्य म्हणून मिळाले स्थान. EWS, SEBC, OBC प्रवर्गातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींकडून महाविद्यालयात प्रवेशाच्या वेळी आकारण्यात येणारे शैक्षणिक शुल्क माफ. विदर्भात मुसळधार पाऊस. 24 तासात सिरोंचा भागात 183 मिलीमीटर पावसाची नोंद. आजही मुसळधार पावसाचा इशारा. RTE प्रवेशाबाबतचा अध्यादेश हायकोर्टाकडून रद्द. राज्य सरकारला मोठा दणका. महिला आशिया चषक स्पर्धेत भारतीय संघाने पाकिस्तानचा पराभव करत केली विजयी सुरुवात. अजित पवारांचा पक्ष तर दुर्बिणीने शोधावा लागेल. मविआच्या 195 जागा निवडून येतील. विनायक राऊतांचं Solapur आत वक्तव्य.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
राजस्थानमधील नाथद्वारा येथील भगवान शंकराची 369 फुटी मूर्ती आकर्षणाचे केंद्र. विश्वास स्वरूपनला 15 लाखांहून अधिक पर्यटकांची भेट. नितीन गडकरी केवळ चांगले भाषण करतात, त्यांची फक्त भाषणे ऐकावीत. मुंबई गोवा महामार्गाच्या दुरावस्थेवरून भास्कर जाधवांचा गडकरींना टोला. पूजा खेडकरांचा पाय खोलात. दिल्ली क्राईम ब्रांचने फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. परदेशातील पदव्युत्तर अभ्यासासाठी यंदा 90 विद्यार्थ्यांना एकूण 337 लाख रुपयांची केसी महिंद्रा शिष्यवृत्ती मिळणार. रोहित पाटलांनंतर विधानसभेसाठी पवारांकडून दुसरा तरुण उमेदवार जाहीर. अकोले मतदारसंघातून अमित भांगरे लढवणार निवडणूक.
देवपुष्प फाउंडेशन आयोजित Maharashtra चे लाडके उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित जॉब फेअर. सोलापुरातील होतकरू युवक युवतींसाठी पिंपरी चिंचवड, चाकण, पुणे परिसरातील नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची सुवर्ण संधी. 5वी ते इंजिनियर युवक युवतींसाठी तुमच्या टॅलेंटला साथ आमची. युवक युवतींसाठी नोकरीची सुवर्ण संधी. रविवार दिनांक 21 जुलै 2024 रोजी भव्य नोकरी मेळावा. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत. स्थळ dream palace banquet hall, police कल्याण केंद्र, सेवा सदन शाळेपुढे, सरस्वती चौक, Solapur. Solapur, चाकण, बारामती व पुणे परिसरातील विविध 60+ कंपन्यांचा सहभाग. इच्छुकांनी बायोडेटा व आपल्या सर्व कागदपत्रांच्या किमान 5 झेरॉक्स कॉपीसह उपस्थित राहावे. आपणही लाभ घ्या आणि इच्छुकांना आवर्जून सांगा. संपर्क 9021324324. आयोजक राहुल देवानंद काटकर, संस्थापक देवपुष्प फाउंडेशन. सर्वांना प्रवेश मोफत.
दाखल्यांपासून ते रेशन कार्डपर्यंत बनावटगिरीचा कळस. IAS पूजा खेडकरच्या बोगसगिरीची एक एक करून सर्व प्रकरणे उघडकीस. बंगळुरूमध्ये धोतर घातल्यामुळे एका शेतकऱ्याला मॉलमध्ये प्रवेश नाकारला. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. वाघनखं भारतात आणून राज्य सरकारने चांगलं काम केलं, मनोज जरांगे यांनी केलं सरकारचं कौतुक. हिंदुत्ववादी संघटनांना मी तिथे नकोय, कोल्हापूर तुमच्या बापाची जहागीर नाही, इम्तियाज जलील यांचे वक्तव्य. रियन पराग पदार्पणात सुपरफ्लॉप, तरीही श्रीलंका दौऱ्यात स्थान, सोशल मीडियावर होतोय टीकेचा भडीमार.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advanced feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.